महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघ कार्यालय कारंजा येथे श्री संत गाडगे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. श्री संत गाडगे महाराज यांचे पुण्यतिथीनिमित्त महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघ कार्यालय कारंजा लाड येथे विनम्र अभिवादन कार्यक्रम संपन्न करण्यात आला. या कार्यक्रमांमध्ये प्रमुख उपस्थिती प्रमुख पाहुणे जिल्हाध्यक्ष बंडूभाऊ इंगोले, ॲडव्होकेट निलेश कानकिरण, संदीप कुर्हे होते, तर उपस्थितीमध्ये महाराष्ट्र बहुजन संघातील सभासद पदाधिकारी उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांनी गाडगे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त पुण्यस्मरण म्हणून जीवन संघर्ष बद्दल त्यांची यशोगाथा सांगितली की समाजामध्ये अलीकडील काळात असा संत ज्या संताने प्रॅक्टिकली जीवन जगले, या संताने आपला मुलगा मरण पावला असा निरोप येऊन सुद्धा कीर्तन बंद नाही केले, असे मेले कोटो निकोटी काय रडू एकासाठी, असे उद्गारलेले शब्द आजही समाजामध्ये कानी पडतात. इतर प्रमुख पाहुण्यांनी खूप उत्तम प्रकारे मार्गदर्शन केले. तसेच कार्यक्रमाला उपस्थितीमध्ये सौ उषाताई नाईक, सौ मोनाली गणवीर, विनोद गणवीर, निलेश मुंदे, विजय खंडार, दीपक इंगळे, आदर्श गणवीर, कालूभाई तवंगर, अब्दुल जुबेर, जावेद खान, राजा खान, अब्दुल अजीज, गजानन टोंपे, सागर अंभोरे, तालुकाध्यक्ष आरिफभाई पोपटे आदीसह कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री हेमंत पापडे सर यांनी केले. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four, aapki awaz.